पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. रविवारी प्रभू श्रीराम यांच्या जन्मोत्सवानिमित्त कल्याणपूर्व येथे शोभायात्रा काढण्यात आली होती. त्या शोभायात्रेत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराणा प्रताप अशा महापुरुषांच्या प्रतिमा त्यांनी आपल्या समाजाप्रती केलेल्या महान कार्याबद्दल झळकवत होते. पण त्याच शोभायात्रेत काही समाजकंटक नथुराम गोडसे, ज्यांनी आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या केली होती, अशा समाजकंटकांची प्रतिमा झळकावून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. याबाबत कल्याणचे सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांना निवेदन देऊन अशा समाजकंटक कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी आज कल्याण डोंबिवली महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा कांचन कुलकर्णी आणि शिष्टमंडळाच्या वतीने करण्यात आली. यावेळी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जगजीत सिंग, प्रदेश सचिव सुरेंद्र आढाव, प्रदेश प्रतिनिधी मुन्ना तिवारी, कार्याध्यक्ष राजाभाऊ पातकर, महिला काँग्रेसच्या सरचिटणीस कोमल भोसले, मोहने टिटवाळा महिला ब्लॉक अध्यक्ष उर्मिला भोईर आदी पदाधिकारी उपस्थित होते.